आजच्या व्हिडिओमध्ये आपण परकर शिवणार आहोत. त्यासाठी मी हे साडीतून 2 मीटर कापड कट करून घेतलेलं आहे. कॉटनचं कापड माझ्याकडे उपलब्ध नव्हतं, त्यामुळे मी हे कापड साडीतून कट करून घेतलेलं आहे. आणि याची रुंदी 44 इंच आहे. तर आपण नॉर्मल जे कापड घेतो परकरसाठी त्याची रुंदी 38 इंच किंवा 40 इंच असते, त्यामुळे त्याचा घेर जरा कमी होतो. पण या साडी असल्यामुळं याचा घेर जास्त झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण हे दोन्ही काटाशे एकमेकांवरती फोल्ड करून घ्यायचे आहेत. म्हणजे या बाजूला आपले आता हे 4 पदर तयार झालेले आहेत आणि मागच्या बाजूला बंद बाजू आहे. आता आपण परकर शिवण्यासाठी दोनच मापांची गरज असते, एक तर परकरची उंची आणि त्याचं कमरेचं माप, कमरेच्या खालचं माप घ्यायचं आहे आपल्याला. आता ही उंची परकरची 33 इंच घेतलेली आहे. 2 मीटर कापडामधून आपलं खालचं कापड उरलेलं आहे आणि आता आपण 33 इंच उंचीवरती हे कापड कट करून घेऊया. आपण पूर्ण उंची जेवढी परकरची असेल तेवढी उंची घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला 2.5 इंच उंचीचा आपल्याला त्याला नेफा पण जोडायचा आहे, पण तो आपलं हे कापड अर्धा इंच वरती आणि खाली 1.5 इंच आपलं जाणार आहे, त्यामुळे आपण हे पूर्ण उंची घेतलेली आहे. आता या बाजूला आपले 4 पदर आणि हे बंदिस्त बाजू या बाजूला ठेवलेली आहे. आता परकर शिवण्यासाठी आपल्याला सीटचं माप घ्यायचं आहे.
6 कळ्यांचा
ते माप 34 इंच आहे, त्यामुळे आपण 34 इंचाचे 6 भाग करायचे. 34 भागिले 6 हे अंतर 5.6 आलेलं आहे, पण अंदाजे आपण 5.5 इंच घेतलेला आहे. आता या खालच्या बाजूला आपण 5.5 इंच अंतर मोजून घेतलेलं आहे आणि त्याच्या विरुद्ध बाजूला आपण 5.5 इंच अंतर मोजून घ्यायचं आहे आणि हे दोन्ही अंतर आपण टेपच्या सहाय्याने अशा प्रकारे जोडून घ्यायचं आहे. रेषा आखून घेतल्यानंतर ही रेषा आपण आता कट करून घेऊया. कट केल्यानंतर आता जो भाग कट केलेला आहे तो भाग जरा आता कर्व आकार तिरकस आलेला आहे, तो आपण आता व्यवस्थित करून घेण्यासाठी हे मोठ्या कळ्या अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायच्या. त्यामुळे ही क्रॉस आपली क्रॉस कापड आपलं कापून घ्यायचं आहे. हे कापड आपण व्यवस्थित कट करून घेतलं आहे. त्यानंतर वरच्या बाजूला पण थोडासा क्रॉस आलेला असतो, तो पण आपण अर्धा इंच कट करून घ्यायचा आहे.
आता आपल्या ह्या दोन मोठ्या कळ्या व्यवस्थित कट करून झालेल्या आहेत. आता हा बंद भाग होता तो आपण कट करून घेतलेला आहे. याचप्रमाणे आपण या छोट्या कळ्यांचा पण हा वरचा बंद भाग आहे तो कट करून घेऊया. आता हा मोठ्या कळ्यांचा भाग आपण अशा प्रकारे असा उलटा पकडून व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ठेवून घ्यायचा आहे या छोट्या कळ्यांवरती. आणि जे क्रॉस कापड आहे वरचं आणि खालच्या भागाचं ते आपण याच आकारात कट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला या दोन मोठ्या कळ्या आणि चार छोट्या कळ्या मिळालेल्या आहेत. आता आपण एक मोठी कळी आणि या दोन छोट्या कळ्या बाजूला ठेवूया. एकूण चार कळ्या. प्रथम आपण ही मोठी कळी मध्ये ठेवायची, नंतर या दोन छोट्या कळ्या घ्यायच्या आहेत. कळी जोडताना पण आपण जो काठाचा भाग आहे कळीचा तो आपण बाहेरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने जोडायचा आहे, तरच आपली ही कळी व्यवस्थित जोडली जाईल. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बारकाईने बघून आपण हे काठ जोडायचे आहेत. काठाचा भाग बरोबर बाहेरच आला पाहिजे. आता व्यवस्थित आपल्या ह्या तिन्ही कळ्या जोडून झालेल्या आहेत. हा भाग ज्याप्रमाणे आपण तयार करून घेतला आहे त्याचप्रमाणे तीन कळ्यांचा हा दुसरा पण भाग आपण व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे. मधली कळी मोठी, त्यानंतर छोट्या कळ्या जोडताना बाहेरच्या बाजूला काठ येतील अशाच पद्धतीने ह्या कळ्या जोडून घ्यायच्या आहेत. आता हे दोन्ही भाग तयार करून झालेले आहेत. आता एकमेकांवरती असे ठेवून आपण एक बाजू पूर्ण शिलाई करून घेऊया आणि दुसऱ्या बाजूला आपण नेफा तयार करणार आहोत. त्यासाठी आपण 5 इंच अंतर या दोन्ही भागांवरती मोजून घ्यायचं आहे.
आणि एक भाग धरून एकदा फोल्ड पाव इंच आणि पुन्हा एकदा पाव इंच फोल्ड करून शिलाई करून घ्यायची. दुसऱ्या भागाला पण 5 इंचापर्यंत फोल्ड करून शिलाई करून घ्यायची. आता हे दोन्ही भाग आपले तयार करून झालेले आहेत. आता आपण वरचं या पूर्ण भागाचं अंतर मोजून घ्यायचं आहे. हे अंतर आपलं 20 इंच आलेलं आहे आणि 20चं आपण डबल केलं तर 40 इंच होईल, पण आपण ही पट्टी परकरच्या पूर्ण उंचीच्या भागातून खाली कट केलेली होती, ती 44 इंच लांबीची होती, त्यामुळे आपल्याला याला जोड द्यायची गरज नाही. पण आपण याची रुंदी 5 इंच घेणार आहोत, कारण आपल्याला वरती फोल्ड करण्यासाठी 2 इंच रुंदी पाहिजे आहे आणि शिवण्यासाठी आपला अर्धा अर्धा इंच जाईल, त्यामुळे आपण 5 इंच रुंदीची ही पट्टी आपण कट करून घेऊया. कोणत्याही मापाचा परकर असेल तरी त्याला आपण ही पट्टी 5 इंच रुंदीचीच घ्यायची आहे. आणि आता आपण हा शिवलेला परकरचा भाग उलट ठेवायचा आणि ही पट्टी पाव इंच फोल्ड आणि पुन्हा पाव इंच फोल्ड करून घ्यायची, त्यावर शिलाई करून घ्यायची आणि त्यानंतर या उलट भागावरती अर्धा इंच अंतर ठेवून शिवून घ्यायचं आहे पूर्ण भागाला. आणि शेवटी उरलेला भाग कट करून आपण अर्धा इंच अंतर ठेवून अशा प्रकारे फोल्ड करून त्याला जोडून घ्यायचं आहे. आता हा भाग जोडून घेतल्यानंतर आपण शिलाई केलेला भाग असा खालच्या बाजूला फोल्ड करायचा, त्यावरती एक दाबटीप घालून घ्यायची आहे. आता या भागावरती दाबटीप घालून घेतल्यानंतर अर्धा इंच वरती फोल्ड करून घ्यायचं कापड आणि हा भाग उचलून दाबटीप केलेल्या भागावरती तो भाग आपला आतमध्ये येईल अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे या पूर्ण भागाला. एकदा शिलाई करून घेतली आणि पुन्हा हा भाग उसवू नये म्हणून दोनदा शिलाई या भागावरती करून घेतलेली आहे आपण. आता आपण खालची पट्टी तयार करून घेऊया. खालची पट्टी तयार करण्यासाठी आता आपण प्रथम अर्धा इंच फोल्ड करायचं आणि पुन्हा 1 इंच अंतर फोल्ड करून घ्यायचं आणि या भागावरती आपण पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे.
या भागाला आपण पूर्ण घेरमध्ये शिलाई केलेली आहे. मी हा परकर वापरणार नाही, त्यामुळे याला खालच्या पट्टीवरती 3-4 शिलाई केलेल्या नाहीत. कॉटनचं कापड असेल आणि आपल्याला तो परकर वापरायचा असेल तर 3 ते 4 शिलाई करून घ्यायची, त्यामुळे खालची बाजू एकदम घट्ट तयार होते आणि वजनदार दिसते. आता आपण नेफेच्या बाजूचा भाग आहे तो आपण शिलाई करून घेऊया. 2 शिलाई करून घ्यायची आहे, त्यामुळे हा भाग आपला उसवणार नाही. अशा प्रकारे शिलाई करून आपला हा परकर सुलट करून घेतलेला आहे. त्याला आपण नाडी पण ओवून घेतलेली आहे आणि सुंदर असा आपला हा परकर तयार झालेला आहे. कॉटनचं कापड असेल तर याची आपल्याला घेर कमी होईल आणि हा परकर दिसायला खूप छान दिसेल. साडीचा परकर असल्यामुळे खूप पातळ दिसत आहे आणि त्याचा घेर पण जास्त वाटत आहे. अशाच पद्धतीने तुम्ही कोणतंही माप असेल तरी परकर शिवू शकता.